आपल्या भागात उभा आहे माझी खून आहे लिंबू माझा लिंबू जरी तरी तुमचा हात लागला की मोठा होणार मामाचा कांदा पडला मा पाहिजे माझा लिंबू उठला पाहिजे माझ्या एक एक घेऊन देणार पण मारण्यासाठी नाही तर स्वप्नी कुसाई सारखं नेमबाजी करून कोल्हापूरचं नाव उज्जोड करण्यासाठी भाऊजी भावासनी बंदुका घेऊन देणार माझ्या भावासनी मग महिन्यास ती घुसणार होम मिनिस्टर होम मिनिस्टर सारख जर तो बघून गावात जर काय वाटलं माझ नाव हा ओ दिनिस्तर, ओ दिनिस्तर पहिलाही आऊद सा हौसा मधीच कुठून आधी लय तोंडगाळ पाहिजे त्यात जीप काळी ही काय बोलायची आणि माझा लिंबू माझ्याच खाताच्या गादी घुसायचा तेव्हा गोड बोल पाहिजे हौसा वहिनी ओ हौसा वहिनी माझा लिंबू द्यायला आहे नव तुझ्या हो शंभर बायकांचं मतदान तुम्हाला माझ्याकडे आम्ही हेच की मोर नाचायला ए बाई तुझा नवरा आणत की मला तेव्हा काय हातो या आज पिऊन पडला की दोन दिवसात उठतो घोडा अगं मग माझ्या प्रचारची सुरुवात आता पास्त करूया की दोनचा पैसा नाच घावसा हौसा हौसा आहे हौसा कापड फाडे भर दिवसा निवडून आला लिंबू तर उमा करा तंबू मग नाच की आंबू हौसा दिवसा हौसा मग मला

तर मी माझी आमदार पाचवी पास आलो तर आलो मी तुम्ही भांगला गेलो माझं कसं आहे एकदम एक्झिट पोल आणि कामाच शकतो नमस्कार मंडळ मी नागनाथ कांदे तुमच्या भागात उभा मंडळी घेण्यात ठेवायच माझ लाल कांदा कांद्याशिवाय कुणाचे काय चालत नाही कुणाला फ्रीच आणि लावा कांदा त्याच्या आईच्या नाकाने मतनाचं जीवन केलं काफा कांदा नवीन लग्न झालं एनर्जी ना मी तर झोपताना दोन दोन खाल्ले शिवाय झोपतच नाही अवडोळाच लागत नाही तर मंडळी माझ्या कांद्यावर एकच तुमच्या मताच्या टिप्पीला मारून माझा कांदा निवडून आणा आना नाचवत आणा ना चंगे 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 मुन्ना हूँ मैं मुन्ना मुन्ना मैं मुन्ना नाचिन दाना नमस्कार बोलते मुन्या मुन्निया मुन्ना भाई अंडी वाला चंगे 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 मुन्या मामा मुन्ना मुन्ना कशाला बोलताय हा मुन्ना भाई बोलने का मुन्ना भाई बर बाबा मुन्ना अंडे वाला अचानक कुठून आला अरे कांदे मामा तुम हमारे भागा म्हण हो आहे म्हणाय उभा आहे हरवा कुर्ती काय मला कोंबडीवाणी उलट्या पकाच्या अरे कांदे मामा वंगार काय है बोलत मैं तुमको हार को आया है एकदम शेवटचा आव अरे बाबा एकदम शेवटचा नाही त्या दुकानात येऊ हार का नाही शेवटचा होता हा ओला घालू क्या घाल बाबा सगळं तू तर घालणार टाकू त्याला कांदे मामा खाली वाको हा काय खाली वाको अहो कांदे मामा कुठले हार घालताना का नाही वाकणे असते अजून लयची का तुमक वाकणे बाबा चांगल्या चांगल्यांचे डिपॉजिट जप्त झाले माझं काय धरून बसला अरे एक्झिट पोल थांबत थांबा जरा हा थांबा जरा मामा काय करतो हे शिल्पी, शिल्पी मारतो हे बाबा मार सगळे जण ज्यांना तू तर तबा मारणार काय शेल्पी शेल्पी का, शिल्पी, शिल्पी। <laughs> काना मामा? का, का, का ना मामा आता जरा सबको प्रेमाने बोलले का बरं काय निवडणूक आय आहे त्याला प्रेमाने बोलले का इलेक्शन जवळ आय आहे ना नाहीतर मतदानी इस्कर्त आहे चंगे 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 अरे तू मला पाठिंबा द्यायला आलास तर पाठिंबा खांद्यावर चढून पाठीवर बसायला आलास म्हणजे मामा घाबरणे का नाही सारे गाव तुमच्या मागे लावतो अरे सार गाव माझ्या मागे लावून तू काय करतो नाचून तुमचा प्रचार करणार तुमचा कांदा नाचवत उड्या मारत येणार कसा येणार तेव्हा तुम्ही कसं गावाला काय सांगणार

झोलो जो जोडो आता मोबाईल टायमिंग झाली या, या सत्री येऊन कशाला कशाला झोपल्यान हरून उठवायला अजून कावल्यानं तुमच्या नाही वाटत ओ मिस्टर साई कोण कुठला हा सांगून याला फाटकासाला फाटकासाला पाच वेळ पास ला मुन्ना मारणी वागला जातो या गुडगाव मारली मी हा मुन्नाय मी मुन्ना काढून टाकून भिक्षा

प्राइवेट अंदर की बात एकदम प्राइवेट अंदर की बात हाँ एकदम हाथ बोला हाँ काय कांदे साहेब हे कवा प्रायव्हेट घोटाळा केलाय सा हे कवा ठेवलं सा इंजान तुंगे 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 तुझा मेमरी कार्ड उंदरा खाल्ले वाटतो ओ मॅडम जरा मेमरी कार्ड उंदर कसा गाईन हा ओ आतल्या गायना झाकून झाकून हा तुमचा चपटा मोबाईल बघायला जागावर आहे का

नाही बाजीराव हे मेरी मस्तानी गावतानी आता कसा बोलला आई बाप्पा शेजारच्या बोकडावाणी साहेब ही कसली माणसं ठेवता तुम्ही मतदान फोडणारी असली माणसं तुमच्या पक्षातून हाकलून करा हा हिला ठेवा माझा पण तोच विचार जरा विचार करा कराव बोर्ड लावा एक, एक ट्रॉली वर नाचणाऱ्या बायकां मिळतील

मराठी क्या आणि हिंदी क्या एका फलका आहे क्या अरे हिंदी आपली मातृभाषा आहे आणि मला पितृभाषा आहे मातृपितृ मातृ पितृ अग तुला चावला माझा काळा कुत्रू अगं मातृ म्हणजे आई आणि पितृ म्हणजे बाप समजा क्या गे तुझ्या आईला चावला माझा बाप्नामच बोल कामच काय मग सांगा साहेब मला तुमचं युगात कोण उभा मला सांगा कि आमला कोण नाही माझ्या बहिणीच पोरगा म्हणजे माझ्या भाच्याच उभा आहे ओ oh माय गॉड तुमच्याच भाचा तुमच्याच विरोधात घरातल्या घरात मामा वरचड भाचा? भाचा मामा वरचड भाचा मामा हिला जरा बायपास जरा कोचा अग बाई राहू देत की उभा बा। शिवची बाप तो बाप राहेगा खाली पडल्यावर कोण उठायगा कांदा आएगा गा लिंबू उडेगा हा आणि मामा त्यांच्या माझ्या गाजून घ्या त्यांच्या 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 साहेब आम्ही दोघं तुमचा प्रचार करणार ते पण नाचून पण तुमचा कांदा निवडून आल्यावर आम्हाला काय देणार रताळ कंसल तरी निचीब गाजरी म्हटला नाही ग निवडून आल्यावर कुठं आताच माझी लाडकी भईल योजना चालू करणार प्रत्येक भगिनीच्या अकाऊंटवर सोळाशे रुपये जमा करणार आणि प्रत्येक पावसाळ्यात गोबर गॅस च्या टाच घालून वा वा काजे मामा आईला बहिणा तो सोळाशे रुपये नावावर गोबर गॅस टाक्या आणि आम्हा भावाची काय शान भरून गोबर गॅस टाकी टाकायला होणार काय हा कुठं जर कामा धंदा तो जॉईन करो काजे मामा मीच फर्स्ट तुमचा पण विचार करतो आणि बघूया काय करता येईल हो गांधे मामा करतो बघतो देखेंगे करेंगे निवडून आल्यावर तुम नाचेंगे हम रडेंगे चंगे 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 आत्ताच बाकी सांगा मामा ये माझा भावा नागनाथ tangent मीटर वाला काय पाहिजे तुला एकजीत पूर्ण कामच बोल हे बासमती सोडा माझ्या हांगावर नाचायला एका ना वर्षात मदन कांद्याला आणि आमदार बाजूला बाबा कर चालून नाचायला उगल घाटात राडा नको मा मारकर रेडा आणि रेडा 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 घाटात करते राडा बघ बाई कोण आता कोण काही ना आपण काय आपल्या फायद्याच बघायचं अहो ते कांदे मा

काय बस सांगते त्या शोले मधली त्या बोकडा नाचायला बाबा ढोंगी वाजवी ना पुंगी बाई तुला कोण नाच म्हणते चंगी होई तू अरे आताच तू म्हटलास की रे बाबा उसा जाऊन नाच की ग हौसा माझच नाव आहे हौसा लुंगी पेटवीन मी भर दिवसा बम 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 बरी युगांडा मिरांडा अग बाई तुझं तोंड आहे का कचऱ्याची घंटा गाडी

गावच नाहिती अग बाबा बाबा नाही लावून ऐकवत ते येणार नाही म्हणजे अग बाईनाडा मिरांड बाबा खत मांडा खत मांडा अरे पट्ट्या आला बघा गोट्या राम युगांडा मिरांडा महाराज बाय डॉग ये वच्छा ये कोण आहे रे पट्ट्या माझ नाव गोट्या तो पण डॉग वाँ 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 आ, आ, अरे वा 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 गोट्या मोठ्या आहेत की तुझ्या हा पायाच्या खुट्ट्या कुठे केली माझी झोपण्याची सोय म्हशीच्या गोट्यात अरे गोट्या हा महाराज काय वेळा आहे म्हशीच्या गोट्यात ठेवायला महाराज हे भांडवल तुमचं आहे का था था? अरे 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 काय अभद्र बोलतोय गोट्या अरे मी सदा ब्रह्मचारी बाई विना भिकारी आहे दारू मटन गांजा बाई पासून मी तर चार फूट लांब आहे युगांडा महाराज ही बाई तुम्हाला चिपटून बसताय की हो अरे तू किती तरी चिपटून बसली तर माझ हे माझ्या ह्याच्यातच आहे तुमचं हे नेमकं तुमच्या कशात आहे महाराज अरे माझ मन माझ फिक्स डिपॉझिट मध्ये आहे अजिबात काय कळलं नाही मिलिंद महाराज बाई माझ साठवर टिरिंग लॉक आहे बाईची मला अलर्जी आहे हे बाई जा की उडता निकाल लागे मटक्याचा छक्का ओपन एक्का जाता महाराज महाराज आमचं पूर्णपणे शाकाहारी आहे खाब्यावर जात नाही अरे पर गोट्या माझा नवरा नेमका कुठं आहे आते तरी कळ दे रे सांगा महाराज माझा नवरा कवा येणार हाय ए बाई मी इथे तुझा नवरा हुडका आलो नाही या गोट्याचा प्रचार करण्यासाठी आलो आहे या गावात कांदा भडकला लिंबू अडकला ते काय नाही महाराज लाडक्या बहिणीच गोबर गॅस टाक्या आणि सोळाशे रुपयांच्या खात्यावर जमा होणार आणि लाडक्या भावासाठी काय योजना हो जोड ना, ना हमी तुला उठ इथलं उठ उठ काही दाशी नाही तुला मिळते तेवढे खाते गावाला कशाला येडवान जाऊचे अवघी बाई कुठली हो ते जाऊ दे महाराज माझा नवरा कधी येणार सांगा कि नवऱ्याचे लाडके बोडके तुझ्या ला नवऱ्याला नाही माझा प्रचार करून लिंबू फिरवायला आला या गावावर अरे अरे माझा नवरा अक्षय कुमार सलमान खान अजय देवगण कुठं आहे या चौघाचा पुस्तक कुठला पहिला ओपनर बॅटमन लग्नाचा बाकीची टीम ह्या लागे बहिणीचा आधार तुझ्या नवऱ्याला आला आणि नाही आला तर तुला दुसरा कोण देतो आमच्या दोघांवर राहा माझा प्रचार करायला तुझा प्रचार करणार काय वाटणार मी मिरच्या वाटणार काय औसाबाई बाई नवरा सोडून गेलाय तरी मज गोट्यात नाही अग बाई मी आताच काय मंजूर करणार नाही का कारण लोक म्हणणार निवडणुका तोडायला आल्यात म्हणून गोट्या मतदान वळवायला लागलाय पैसे वाटून पण गोट्या आणि तू काही ना तुझा लिंबूच घुसणार आहे प्रत्येकाच्या हा खरा हा आणि त्या कांदे मामाचा कांदा उड्या मारत आल्यावर तुमच्या दारात आईच्या गावात माझ्या दारात बसून माझ्याच लिंबू काटन खूप सार जाय ग जायच अरे गोट्या तसं नव महाराज ओ तुमच्या जवळचा वाड्याला प्रायव्हेट लिंबू हिच्या तोंडावर मारा म्हणजे होऊन देखील आणि मुक्का होता गावात हे बाबा मामा आला काय आणि काय आम्हाला काय तेवढी आई गरिबांच्या दारात नाचवा या बाईला युगांना घेऊन जेवण्यात काय हिचं बोलणं त्यांना त्या समजणार नाही आणि तिचं बोलणं हसनी करणार नाही निदान तोंडावर आचार समजता तर राहील तिच्या बोट्या प्रचार कसा करायचा नाचून का बोलून विचार कराला तुझी आई घ्यास वर आहे का शेगडी वर आहे अरे बाबा तू निवडून येणार गाडीला आणि माझा आई बाका काशीला चल नाचून तुलिम मुधडकू दे कांद्याला महाराज ओ महाराज बोला की तुम्ही काय करता ही नाचून मानस गोळा करू दे मी मागच्या बाजूने लिंबू फेकतो हा प्रत्येकाच्या घरात हा जय युगांडा बाबा जय युगांडा बाबा चला चालू करा मामा मामान भाचा फायदा है गावाचा आगे कस

<laughs> अरे मामा आला निरोन भाता गेला भेटून मामा आला फार्मच लिंबू गेला मसनच मामा आला असच बासा गेला घासे अरे मामा अरे मामा कुणाला नाही करेगा बाप तो बाप रहेगा चंगा या आणलं आभार हे राजकारण काय आता पोरखेल राहिलेलं नाही जनता शानीसाठी आता विचार करूनच माणसं निवडत तसा या राजकारणात काय अर्थ नाही का विनाकारण ना। एकमेकांचा बोराखालचा अंधार काढत बसत्या एकमेकांच्यावर चिकन फेक करत बसतात माझा भाचा अजून राजकारणात पावलेला नाही कुणाच तरी ऐकून माझ्या विरोधात उभा राहिला आणि शेवटी सबशील पडल्या हो गाणे मला हो तू साधू आहे का नाही आला वा आया आणि पैसे खाया आणि पळून पशा उया बम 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 युगांडा बाबा अभिनंदन भावा या घ्या तुम्ही तुम्हीच कुठं आला कुठन काय राव मामा मी गावातलाच आहे मतदान वळवायला हे सॉंग काढायला लावलं होतं मला साधूत सॉंग काढले ते अरे युगां वायकू शावात बोगडत ठेवायला लागले की मेरा नवऱ्या नवक सोडून गे आई म्हणून मामा

तुमच्या लाडक्या बहिणींना आणि गावाला आणि तेवढा द्या अरे मुलगा वा, हा चला तुमच्या बाच्या घराला नाराजून बसला असेल अरे मुन्ना तुमची माझ्या लाडक्या बहिणीच्या आहे त्याला कस विसरू बंडू आणि भगिडू गावातल्या गावात घरातल्या घरात राजकारण खेळू नका आणि आपल्या गावाची किंमत कमी करू नका चांगली शिकल्या सवलेली पोर राजकारणात आली पाहिजे गावाच राज्याच देशाच चा, कल्याण झालं पाहिजे आणि म्हणून सांगतो नुसतं राजकारण स्वतःच्या स्वार्थासाठी करू नका तर राजकारण समाज हितासाठी करा आणि म्हणून सांगतो निवडून दिल्याबद्दल परत एकदा आभार मानतो सगळी मिळून म्हणूया गणपती बाप्पा गणपती